सम्राट अशोक, एक असं नाव ज्याने भारताच्या इतिहासात सुवर्णाक्षरांनी आपलं स्थान मिळवलं. पण त्याच्या जीवनाच्या सुरुवातीच्या काही वर्षांत त्याचं नाव होतं चंडाशोक, क्रूर अशोक. सत्ता मिळवण्यासाठी त्याने आपल्या अनेक बंधूंची हत्या केली. हिंसा, सत्ता आणि कठोर न्याय हेच त्याचे आयुष्य झाले होते. कलिंग युद्धानंतर अशोकाने बौद्ध धर्म स्वीकारला, बुद्धाच्या तत्त्वज्ञानाने प्रभावित झाला. पण बौद्ध धर्माच्या प्रेमात पडताना तो इतर धर्मपंथांकडे सहानुभूतीने न पाहता संशयाने पाहू लागला. तेव्हा भारतात अनेक विचारधारेचे पंथ होते. जैन, अजीविक, आजीविक, ब्राह्मण, श्रमणी. त्यापैकी अजीविक पंथ हा एक जुनाट पण प्रभावशाली पंथ होता, ज्याचे प्रमुख होते मक्कली गोसाल. हा पंथ नियतिवाद, डिटर्मिनिझम मानणारा होता. सगळं पूर्वनिर्धारित आहे, माणसाने काहीही केलं तरी त्याच्या कर्मावर परिणाम होत नाही. अशोक एके दिवशी भिक्खूंच्या संगतीत होता. तिथे एका अजीविक कलाकाराने बनवलेलं एक चित्र समोर आलं, ज्यामध्ये बुद्ध आणि बौद्ध भिक्षूंना विडंबित केलं गेलं होतं. चित्रात बुद्धाची थट्टा केली होती, त्याच्या शिष्यांची खिल्ली उडवली होती. अशोक भडकला. तो कोसळला, संतापून उठला आणि त्याने दिला आदेश, या बंडखोर अजीविक पंथीयांचा नाश करा. मी बौद्ध धर्माचा अपमान सहन करणार नाही. 18,000 अजीविक अनुयायांना एका दिवसात ठार मारण्यात आलं. त्यातील अनेक निर्दोष होते. पण धर्मांधतेपुढे निर्दोषपणा फार काळ टिकू शकत नाही. रक्ताचं पाणी वाहत होतं, वेदनांनी आकांत झाला होता. पण अशोक शांत होता, कारण त्याला वाटलं तो धर्माची सेवा करतोय. काही दिवसांनी अशोक एका वृद्ध भिक्खूला भेटला. त्याने अशोकाला विचारलं, राजन, तुझ्या हातून धर्म वाढतोय की अहंकार? त्या भिक्खूच्या शांत वाणीने अशोकाला आरसा दाखवला. त्याच्या कर्मांची भीषणता त्याला जाणवली. आश्रमात शांतता होती, पण अशोकाच्या मनात वादळ उसळलं होतं. त्या रात्री अशोक झोपला नाही. पश्चात्तापाने त्याचे मन पोखरून टाकले होते. तो गुडघ्यावर बसला आणि स्वतःशीच म्हणाला, मी चूक केली. धर्माच्या नावावर अधर्म केला. त्याच क्षणी अशोकाचा पुनर्जन्म झाला. चंडाशोक पासून धर्माशोक झाला.
पुढील आयुष्य अशोकाने अहिंसेच्या प्रचारासाठी, बुद्ध धर्माच्या प्रसारासाठी आणि मानवतेसाठी समर्पित केलं. त्याने कुठेही बलपूर्वक धर्मप्रसार केला नाही. त्याने फक्त विनवणी आणि दयाळूपणाने लोकांना प्रेरित केलं. ही कथा आज काय सांगते? ही केवळ एका राजाची कथा नाही. ही माणसाच्या अंतःकरणातल्या अंधश्रद्धा आणि पश्चात्ताप यांची कहाणी आहे. कधी कधी मोठी चूकही मोठं रूपांतर घडवून आणते, जर मनात स्वीकार करण्याची ताकद असेल तरच.